भगवान शिवाच्या शिवलिंगावर काळे मिरे आणि काळे तिळाचे विशेष उपाय. नंबर एक, महिन्यातून एकदा पाण्याच्या लोट्यात थोडेसे दूध टाकावे, पाच काळे मिरे टाकावे आणि भगवान शंकराला समर्पित करत राहावे. कधीच आपल्या घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. ते समर्पित करताना कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन करावे. ज्यांच्या नसा ब्लॉकेज असतील, ज्यांना अटॅक येऊन गेलेला असेल, डॉक्टरांनी सांगितले असेल बायपास करावा लागेल, तर हा उपाय पाच सहा वेळा करावा. एक काली मिर्च जलपात्रामध्ये टाकून भगवान शिवाला वाहिली तर रोगमुक्त होते. नंबर तीन, भगवान शिवावर काळी मिर्च का समर्पित केली जाते? शत्रुनाशासाठी, लक्ष्मी वृद्धीसाठी, सुख समृद्धीसाठी. नंबर चार, आपली मनोकामना ठेवून तुम्हाला जे पाहिजे असेल त्यासाठी एक काळी मिर्च, सात काळे तिळाचे दाणे हातात घेऊन मनातील मनात आपली मनोकामना बोलून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करून द्यावे. आपली मनोकामना प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, त्या शिवरात्रीला समर्पित केल्यानंतर पुढची शिवरात्र येईपर्यंत आपली मनोकामना पूर्ण झालेली असेल. नंबर पाच, आपण खूप कष्टात असेल, आपले खर्च वाढलेले असेल, खूप दुःखही वाढलेले असेल तर आठवड्यातून एकदा एक तांदळाचा दाणा, एक काळी मिर्च जलपात्रात टाकून त्यात थोडेसे चंदन टाकून भगवान शिवाला ते जल समर्पित करावे. नंबर सहा, शिवलिंगावर ह्या पाच प्रकारे जल क्रमाने समर्पित करावे. पहिले भगवान गणेशाचे स्थान, दुसरे भगवान कार्तिकेयाचे स्थान, तिसरे माता अशोक सुंदरीचे स्थान, चौथे माता पार्वतीचे हस्तकमल आणि पाचवे पाचवे स्थान शिवलिंगावर जल समर्पित करावे. नंबर सात, अशोक सुंदरीवर जल का समर्पित केले जाते? भगवान शिवाची सगळ्यात लहान मुलगी अशोक सुंदरी ही स्त्रियांना अखंड सौभाग्यवतीचा वर प्रदान करते. कोणत्या स्त्रियांना अखंड सौभाग्यवतीचा वर देते? शास्त्र सांगते की ज्या स्त्रीच्या भाग्यात लिहिलेले असते की ती वैधव्य होणार आहे, जर ती स्त्री अशोक सुंदरीवर जल समर्पित करत असेल तर तिच्या पतीवर कालही आलेला असेल तर माता अशोक सुंदरी महाकालाला सांगून काळाला टाळून देते. नंबर आठ, विवाहातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी सोमवारी सकाळी स्नान करून पवित्र होऊन शिवमंदिरात जाऊन शंकराला पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर बाजारातून बेलपत्राचे रोप घरी आणून घराच्या पूर्व दिशेला लावा. घरामध्ये बेलपत्र लावण्यापूर्वी ज्या खड्ड्यात तुम्ही बेलपत्र लावणार आहात त्या खड्ड्यात अकरा लवंगा आणि मूठभर तांदूळ ठेवा. ज्या तरुण किंवा मुलीचे लग्न होऊ शकत नाही त्यांच्या हातून बेलपत्र ठेवा. एक झाड लावा आणि त्या झाडाची रोज सेवा करा आणि भरपूर पाणी आणि खत द्या. काही दिवसातच तुम्हाला दिसेल की लग्नाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी होईल. नंबर नऊ, जर तुम्ही आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर बेलपत्रावर लाल चंदन लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. ह्यामुळे देवी लक्ष्मीही प्रसन्न होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कधीही आर्थिक संकट येत नाही. नंबर दहा, गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी शेण जाळून राख करा. आता शेणाची राख आणि गंगेचे पाणी मिसळून पेस्ट तयार करा. आता ते रुग्णाच्या अंगावर लावा. रोगामध्ये याचा फायदा होईल. नंबर अकरा, जर तुमच्यासमोर एखादी मोठी समस्या उभी राहिली असेल आणि त्यावर उपाय होत नसेल तर शिवमंदिराजवळ एक बेलपत्राचे झाड शोधा. त्या बेलपत्राच्या झाडाखाली मूग किंवा तांदूळ आणि जे काही आहे ते एक दगड घेऊन भगवान शंकराचे रूप मानून ठेवा आणि पाण्याने भरलेले भांडे अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर आपली समस्या भगवान शंकरासमोर ठेवा. तुमची समस्या लवकरच दूर होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.